सध्या महाराष्ट्राची लाडकी वाहिनी असलेल्या स्टार प्रवाहावर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अभिनेत्री मृणाल दुसानीस, ज्ञानदा राम तीर्थकर, विवेक सांगळे, विजय आंदळकर यांच्या नव्या मालिकेची घोषणा काही दिवसांपूर्वीच झाली. लग्नानंतर होईलच प्रेम असं त्यांच्या या नव्या मालिकेचं नाव आहे. त्यानंतर काल 16 नोव्हेंबरला आणखी एका नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली. याचा जबरदस्त प्रोमो सध्या चर्चेत आहे. स्टार प्रवाहाच्या या दुसऱ्या नव्या मालिकेचं नाव तुहिरे माझा मितवा असं आहे. या नव्या मालिकेत कुणा राजाची ग तू राणी मालिकेतील अभिनेत्री शर्वरी जोग झळकणार आहे. तिच्याबरोबर अभिनेता अभिजित आमकर पाहायला मिळणार आहे. शर्वरी आणि अभिजितची तुहिरे माझा मितवा ही मालिका 23 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. याच नव्या मालिकेत भाग्य दिले तू मला फेम अभिनेत्रीची वर्णी लागली आहे. याबाबत तिने नुकताच सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. भाग्य दिले तू मला आणि अबीर गुलाल या मालिकेत झळकलेली अभिनेत्री सुरभी भावे आता स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत दिसणार आहे. तिने तुहिरे माझा मितवा या मालिकेचा प्रोमो शेअर करत लिहिलं आहे की, कलाकार म्हणून कायमच छान भूमिका करायला मिळणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. दरवेळी ते पूर्ण होतच असं नाही, कारण भूमिका किती जीव ओतून केली तरी त्याला उत्तम चॅनल, उत्तम टीम, उत्तम प्रेक्षकांची साथ मिळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे सगळं गणित जुळून आलं आहे आमच्या नवीन तुहिरे माझा मितवा या मालिकेमुळे. महाराष्ट्राच्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर लवकरच आपली भेट होणार आहे. आजवर जसं प्रेम केलं तसंच किंवा त्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या या भूमिकेवर सुद्धा कराल अशी खात्री आहे. 23 डिसेंबरपासून रात्री 10:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर तुहिरे माझा मितवा, शर्वरी आणि अभिजित let's rock. अभिनेत्री सुरभी भावेच्या या पोस्टवर इतर कलाकार मंडळींसह चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. तिला नव्या भूमिकेसाठी सर्वजण शुभेच्छा देताना दिसत आहेत. तर तुहिरे माझा मितवा ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.